एवढं.
आता बनवत आहोत आपण पावभाजी. पावभाजीसाठी घेतलेलं साहित्य असं आहे. हे पहिल्यांदा उकळलेल्या भाज्या उकळून घेतलेल्या आहेत स्वच्छ धुवून. त्यानंतर हे टमाटे त्याच्याबरोबरच उकळून घेतलेले आहेत. त्यानंतर हिरवी मिरची, घरची धना पावडर, वाटाणा घेतला आहे, लाल मिरची घेतली, एव्हरेस्टचा पावभाजी मसाला, इकडे आलं लसूण पेस्ट घेतली, इकडे हळद घेतली. त्यानंतर फोडणीसाठी लागणारं साहित्य असं घेतले आपण. शिमला मिरची, हे फ्रंजबी आहे, हे कोथिंबीर आहे, हे कांदा आहे. आता आपण याची सगळ्यांची फोडणी करणार आहोत. आता आपण बटर फोडणीसाठी घातलेला आहे. आपण याच्यात पहिल्यांदा कांदा टाकत आहोत. कांदा सगळा टाकत नाही कारण कांदा खूप जास्त झाला आहे. तो पावभाजीच्या वरती टाकून कांदा खायला होतोय तो उरलेला कांदा. आता आपण पावभाजीच्या भाज्या चांगल्या मॅश करून घेतोय मिक्सर न वापरता, कारण मिक्सर वापरल्यानंतर ते टेस्टमध्ये थोडासा फरक पडतोय, म्हणून आपण अशाच मॅश करून घेतोय. आणि या पावभाजीच्या भाज्या मॅश झाल्यानंतर आपण बटाटे मॅश करणार आहोत. याच्यामध्ये बटाटे मॅश केले तर खूप चिकट चिकट आणि चांगले मॅश नाही होत, म्हणून बटाट्यांना वेगळं मॅश करू आपण. आणि तुम्ही पाहू शकता भाजीबरोबर मी टमाटे शिजायला यासाठी घातले होते. हे टमाट्याची जी साली आहेत त्या काढायला सोप्या जातात आणि पावभाजी खूप छान आणि खूप टेस्टी बनते. हे साल पहिले काढून घ्यायचे सगळे, मिक्सर मारून घेता येतो नंतर छान बारीक दळून घ्यायचे, पण शिजलेले टमाटे आहेत हे. ओके, कांदा छानपैकी गुलाबी झालेला आहे. त्यामध्ये आपण टाकत आहोत लाल मिरची पावडर, हिरव्या मिरची, अद्रक लसूणची पेस्ट, हिरवे मसाले आणि दुसरे मसाले मोठे वगैरे असल्यास थोडेसे वेगवेगळे भाजून घ्यायचे. त्यानंतर आपण अलीकडच्या टप्प्यात टाकत आहोत धन्याची पावडर, जी मी घरीच बनवते, बाहेरची विकत आणत नाही. हे आपण एव्हरेस्टचा पावभाजी मसाला घेतलाय तो टाकतो.
आता छान असं याला एकत्र एकजीव करून घेऊया. त्यानंतर आपण टाकतोय फ्रेंच बी. फ्रेंच बी शिजवून घ्यायची नाही. फ्रेंच बी जर शिजवली तर ती दिसत पण नाही आणि काळपट पावभाजी काळपट होते. ही टाकतो शिमला मिरची. याच्यात टाकतो आपण वाटाणा. आता छान याला कमी गॅसवर वाफ येऊ देऊ आपण. आता टमाटे बारीक करण्यासाठी मी मिक्सर नाही वापरला. मिक्सर यासाठी नाही वापरला की मला पूर्णपणे गावरान भाजी बनवायची. आता हे टमाटे पहा किती छान याच्यामध्ये मॅश झालेले आहेत. त्यानंतर असे टमाटे आपण या भाजीमध्ये घालणार आहोत. आता तुम्ही बघू शकता की भाजी तिच्या पाण्यावर तिच्या वाफेवर किती सुंदर झाली. ही भाजी पूर्णपणे शिजलेली आहे, तिला पाणी टाकायची गरज नाही. अंगच्या पाण्याने छान झाली ती. आता आपण याच्यात टमाट्याची प्युरी घालत आहोत. टमाट्याची पेस्ट जी आपण बनवली आता मिक्सर न वापरता. आता आपण चवीनुसार मीठ टाकत आहोत. आपल्या स्त्रियांना सगळ्यांनाच माहीत असतं की भाजीमध्ये मीठ किती टाकायचे, त्याच्यासाठी काही चमच्याचा अंदाज नसतो. मी सगळे साहित्य अंदाजाने घेते. भाज्या शिजताना मी मीठ टाकले होते, आता थोडं कमी मीठ टाकते. ते झाल्यानंतर मी आपल्या ज्या भाज्या आहेत त्या त्याच्यामध्ये टाकून देते पावभाजीच्या बारीक केलेल्या. इतकी सुंदर भाजी दिसते ही आणि वास पण खूप छान येतो हिचा. अजून मी यामध्ये बटाटे टाकलेले नाही, बटाटे थोडे मॅश करून टाकते. आणि पहा किती सुंदर दिसते पावभाजी. दिसते काय, खायला पण खूप खूपच छान आहे.
पावभाजी मेकरने मॅश केले तरी चालतात, पण थोडेसे जास्त करून घ्या. सगळे ओरिजिनल आहे. खरं तर हे सगळं पाट्यावर वाटून केलं पाहिजे बरं का, मिक्सर न वापरता. पण आता पाटे वगैरे बसायचे प्रॉब्लेम असतात, त्याच्यामुळं मग हे असं चालतंय. बटाटे किती छान मॅश झालेले आहेत, एकदम एकत्र झालेले आहेत. आता आपण ते पावभाजीमध्ये टाकणार आहोत. हे आपण पावभाजीमध्ये बटाटे घालत आहोत. आता यामध्ये आपण जे आपल्या भाज्या शिजलेलं पाणी जे आहे ते टाकत आहोत. भाज्यांना जे पाणी सुटतंय मीठ टाकल्यानंतर ते खूप फायदेशीर असतं, पाणी सूपसारखं असतं. ते सूपसारखं पाणी आपण याच्यात टाकत आहोत. पाहू शकता भाजी किती सुंदर झालेली आहे. काही केमिकल नाही, इलेक्ट्रिकचा वापर नाही आणि एकदम ओरिजिनल. सगळे मसाले घरी तळलेले आहेत. भाज्या पण हिवाळ्यामध्ये खूप छान येतात. आपण पावभाजी मुलांना एक दोन दिवसांनी करून घालू शकतो. पहा आपली सुंदर पावभाजी कशी झाली आहे. आता ही चांगली शिजायला ठेवू आपण एक दहा मिनिटं, चांगली उकळी येऊ देऊ, त्यानंतर खाऊ शकता. आता एका कोथिंबीर नाही, कारण कोथिंबीरने पावभाजी काळी पडते, तिचा कलर थोडा डाऊन होतो, त्यामुळे मी कोथिंबीर कांदा एकत्र करून वरून टाकून खाण्यासाठी केलेला आहे. तर हे पाहू शकता तुम्ही पावभाजी आपली तयार झालेली आहे. पावभाजी तयार झाली, गॅस बंद केला आहे. आणि त्यानंतर आपण पावभाजीमध्ये पावभाजीची जान म्हणजे लिंबू आणि साखर. पावभाजीला जास्त टेस्ट देणारी ह्या दोन गोष्टी आहेत, म्हणून मी हातानेच आपलं गावरान पद्धतीनेच लिंबू पिळते. बी आली तर उचलून घेणार. पहा, गॅस बंद करूनच लिंबू पिळायचा. अर्धाच लिंबू पिळला आहे, लिंबूमध्ये रस जास्त आहे. ही साखर घालते.
आता अशी पावभाजी तुम्ही करा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की पावभाजी अशी एकदम गावरान पद्धतीने कशी होती. आणि सगळ्यात नंतर सार्वजनिक म्हणून मी थोडं त्याच्यावर बटर घालणार आहे, कारण बटर प्रत्येक वेळेस दिलं नाही तरी चालतंय, पण आपण असं सार्वजनिक सगळ्यांना मिळून असं बटर त्याच्यामध्ये टाकू शकतो, असं बटर टाकू शकतो आपण. एकदम स्मोकी छान पावभाजी तुम्ही करून पहा. आणि हिवाळ्यामध्ये ताटामध्ये बटर लवकर पिघळत नाही, याच्यामध्ये लवकर पिघळतं, म्हणून तुम्ही पावभाजी करतानाच बटर टाकत जा. पहा मैत्रिणींनो, कशी झाली आपली पावभाजी, एकदा टेस्ट करा, खायला घरी या.